आज आपण आलेलो आहोत पंत फार्म हाऊस, पानेरे, नाटेपासून 4 किलोमीटर अंतरावरती महेश दादा कुंजिरे यांच्या बागेमध्ये. यांची आंब्याची व काजूची असे दोन्ही वेगवेगळे प्लॉट आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सध्याच्या परिस्थितीचा विचार करता शेती वाचली पाहिजे. शेती वाचली तरच शेतकरी वाचणार आहे आणि शेतकरी वाचला तरच शेतकऱ्यावरती आधारभूत समाजातील सर्व घटक वाचतील. शेती वाचण्याच्या प्रेरणेतून उत्साही होऊन आम्ही शेती वाचवण्यासाठी माझ्याबरोबर माझ्यासोबत काम करणारे माझे सहकारी एकत्रितरित्या येऊन आम्ही चंग बांधला आहे की शेतीवरती विपरीत रासायनिक खतांचा वापर जो होतो आहे त्यापासून शेतीचा बचाव करणे आणि शेती समृद्ध करणे आणि शेतकऱ्याचा होता होईल तेवढा जास्तीत जास्त फायदा करून देणे ह्या दृष्टिकोनातून आमचे प्रत्येक पाऊल तसं उचललं गेलं, उचलायला लागलो आहे आणि आमचे शेवटपर्यंत तसेच प्रयत्न असणार. आज आपण महेश दादा कुंजिरे यांच्या बागेमध्ये आलेलो आहोत. त्यांची हापूस आंब्याची बाग आहे. या हापूस आंब्याच्या बागेला गेल्या वर्षीपासून अगदी जून महिन्यापासून ते अगदी हार्वेस्टिंगपर्यंत आणि हार्वेस्टिंगनंतर आंबा प्रायव्हेट मार्केटला पाठवून प्रायव्हेट मार्केटमध्ये आंबा पाठवल्यानंतर पैसे कसे जास्त करायचे इथपर्यंत सगळं मार्गदर्शन मी स्वतः केलेलं आहे. सुरुवातीच्या काळात जे आंब्याची परिस्थिती होती, ह्या बागेची परिस्थिती इतकी निकृष्ट दर्जाची होती की फक्त आंब्याच्या झाडावरती पाहण्यासाठी फक्त काड्या राहिल्या होत्या. इतकी आंब्याची खालची परिस्थिती खालावलेली होती की ही झाडं पूर्णपणे मरणावस्थेकडे चालली होती. ह्या बागेला आपण खतांचं योग्य पद्धतीने नियोजन करून, बॅक्टेरिया म्हणजे जीवाणूंचं योग्य पद्धतीने नियोजन करून जमीन समृद्ध केली व बाग पुन्हा नव्याने उभा केली. बाग नव्याने उभा करत असताना ह्यासाठी घ्यावे लागणारे परिश्रम, त्यासाठी घेतले जाणारे कष्ट, त्यासाठी वापरले जाणारे उत्पादनं ही उत्कृष्ट दर्जाची वापरल्यामुळं बागेला आपणाला एका वर्षामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं त्यांना स्वतःला समाधानकारक उत्पन्न काढून देता आलं आणि त्यांनी मी सांगेल त्या त्या वेळेला त्या त्या पद्धतीने त्या त्या गोष्टीचा वापर व्यवस्थितरित्या केला. ह्या बागेचं सुरुवातीला माती परीक्षण करून आपण आपणाला ह्यासाठी काय करावं लागणार आहे ते ठरवून आपण प्रत्येक खताचे डोसेस तयार केले. जमिनीची जर का जडणघडण घडवायची असेल चांगल्या पद्धतीनं तर त्यासाठी आवश्यक असणारे अन्नद्रव्य आणि आवश्यक असणारे जीवाणू. आता सध्याची परिस्थिती अशी आहे की एकतर कोकणातली जमीन ही जांभ्या खडकापासून तयार झालेली जमीन आहे.
अतिवृष्टीचा भूभाग असल्यामुळे ह्या जमिनीमध्ये निचऱ्याचं प्रमाण हे सगळ्यात जास्त मोठ्या प्रमाणात होतं. पाणी धरून ठेवण्याची क्षमता ह्या जमिनीमध्ये खूप कमी प्रमाणात उपलब्ध आहे. जर का आपणाला ह्या जमिनीचे पाणी धरून ठेवण्याची क्षमता किंवा जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी आपणाला ज्या ज्या गोष्टी करावयास लागणार आहेत त्या त्या गोष्टी करणं खूप अत्यंत गरजेचं आहे. कारण निसर्गामध्ये असणारा असमतोल ह्याच्यामुळे वनस्पतीवरती किंवा झाडांच्या वरती होणारे विपरीत परिणाम ह्या सगळ्याला साजेसं आपणाला जर का यश प्राप्त करायचं असेल तर आपणाला त्या झाडाच्या जीवनक्रियेवरती पहिल्यांदा लक्ष देणं खूप गरजेचं आहे. कारण का दिवसामध्ये 4 वेळा वातावरणातला असमतोल असा झाला आहे की दिवसामध्ये 4 वेळा वातावरणाची कंडिशन बदलते. ज्यावेळी गरज नसते त्यावेळेला टेम्परेचर हाय असतं, ज्यावेळेला आवश्यकता नसते त्यावेळेला पाऊस पडतो. वातावरणामध्ये नेहमी असमतोल असतो. आर्द्रतेचं प्रमाण ज्यावेळी गरज नाही त्यावेळी फ्लॉवरिंग स्टेजसारख्या परिस्थितीमध्ये आर्द्रतेचं प्रमाण वाढतं, त्यामुळे दव पडणार, दव पडण्याचे चान्सेस जास्त असतात. दव पडल्यामुळे फळकूज होते, फ्लॉवरिंगमध्ये कूज होते. या अशा अनेक गोष्टींना सामोरं जात असताना त्या झाडांना सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद लावावी लागते. ही ताकद लावत असताना पहिल्यांदा झाडांच्या अंगी आपण स्वतः ताकद निर्माण करणं हे अत्यंत आवश्यक आहे आणि गरजेचं आहे. ह्या गोष्टी ज्यावेळेला आपण अभ्यास करत असताना, ह्या गोष्टींचा ज्यावेळेला आपण अभ्यास करत असतो त्यावेळेला त्या वनस्पतीला लागणारे अन्नद्रव्य, ते वनस्पतीचं जीवन जगण्याची जी काही परिक्रमा आहे त्या परिक्रमेमध्ये आपण त्या झाडांना कसं आपण समृद्ध करू शकतो तिकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. आपण प्रमुख अन्नद्रव्यांच्या पैकी जर म्हणायला गेलो तर नत्र, स्फुरद, पालाश हे मुख्य अन्नद्रव्य आहेत. कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर ही दुय्यम अन्नद्रव्य आहेत. त्याचबरोबर वनस्पतीला लागणारे सूक्ष्म अन्नद्रव्ये हे अत्यंत गरजेचे असतात. ते अल्प प्रमाणामध्ये देणं खूप महत्त्वाचं असतं, पण दिलेच पाहिजेत. त्याच्यामध्ये झिंक असेल, फेरस असेल, मॅग्नेशियम असेल, मँगॅनीज असेल, कॉपर असेल, बोरॉन असेल, ही मुख्य अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य आणि सूक्ष्म मूल अन्नद्रव्य देत असताना आपल्या जमिनीमध्ये आता पहिल्यासारखी परिस्थिती राहिलेली नाही. म्हणजे काय झालं बघा, पहिला आपणाला गांडूळ प्रत्येक झाडांच्या मुळामध्ये पाहावयास मिळत होते, परंतु आता गांडूळ पाहावयास मिळतात का? तर नाहीत मिळत. गांडुळांची पैदास होणं पूर्णपणे नष्ट झालेलं आहे. जमिनीमध्ये जीवाणूंची निर्मिती होणं हे सगळं थांबलेलं आहे. हे कशाचे दुष्परिणाम आहेत? तर आपण वापरल्या जाणाऱ्या रासायनिक खतांच्या दुष्परिणामामुळं एकतर त्याचं प्रमाण अतिवापरण्याचं प्रमाण जास्त आहे. रासायनिक खतं किती वापरावीत ह्याला समतोलच राहत नाही. अनलिमिटेड रासायनिक खतांचा वापर आणि फवारणींच्यामध्ये केमिकलचा अतिवापर याच्यामुळे झाडांचा जो दर्जा आहे तो निकृष्ट झालेला आहे. पहिला पूर्वीच्या काळी आपल्या आजोबांच्या काळी किंवा पंजोबांच्या काळापासून झाडं 100-100 वर्षापर्यंत उत्पन्न देत होते.
आता ती परिस्थिती राहिलेली नाही. आता झाडांचं वय 50 वर्ष जरी झालं तर ती झाडं तोडून टाकावीत का काय अशी परिस्थिती निर्माण होते. ह्याला सर्वस्वी कारणीभूत आपण स्वतः शेतकरीच आहोत. अतिहव्यासापोटी आता या अतिरासायनिक खतांचा वापर, कल्टाचा अतिवापर, म्हणजे आपण त्या झाडांच्या वरती किती मोठ्या प्रमाणात अत्याचार करतो ह्याचं आपल्याला स्वतःलाच भान राहत नाही. भले ह्या गोष्टी मान्य आहेत की आपला होणारा खर्च, कामगारांचा खर्च, औषधांचा खर्च, खतांचा खर्च हे सगळं भरून काढायचं असेल तर उत्पन्न मला त्या पद्धतीचं मिळणं खूप गरजेचं असतं. त्याशिवाय मला सगळे ती यंत्रणा चालवता येणार नाही. हे जरी मान्य असलं तरीसुद्धा आपण जर का आपली विचारांची पद्धत बदलली तर उत्पन्नसुद्धा त्या पद्धतीनंच निघतं, उत्पन्नसुद्धा त्या पटीत निघतं, झाडांचंही नुकसान होत नाही, झाडांचं आयुष्यमानसुद्धा चांगल्या पद्धतीनं वाढतं. ह्यासाठी आपण स्वतः हळूहळू सेंद्रिय शेतीकडे वळलं पाहिजे. जर का सेंद्रिय शेतीकडे वळलं तर झाडांचं आयुष्यमान वाढेल, उत्पादन क्षमता वाढेल. जे आता पहिल्यासारखी परिस्थिती होती की आंबा अजिबात कल्टार वापरायच्या अगोदरचा की त्याच्यामध्ये पोपळी सापडत नव्हती, साका सापडत नव्हता. आता कल्टारच्या वापरामुळं, अतिवापरामुळं आंब्यामध्ये साक्याचं प्रमाण भरपूर मोठ्या प्रमाणात वाढलं. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आंबा हा फळांचा राजा आहे. आंबा हा फळांचा राजा जगात मानला जातो. तर त्या आंब्याला जसं पहिली बाजारपेठ होती तशीच बाजारपेठ पुन्हाही उपलब्ध झाली पाहिजे. आज केशरसारखा आंब्याचं उत्पन्न घाटमाथ्यावरती इतक्या मोठ्या प्रमाणात काढायला चालू केले. आज हापूस कुठेतरी मागं पडतोय का काय असं वाटायला लागलं. जर ही गोष्ट सगळी थांबवायची असेल तर आपणाला उत्पादन काढत असताना आपले विचार पहिल्यांदा बदलले पाहिजेत.